नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बदलापूर अंदोलनातील आंदोलकांवर 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी, 300 आंदोलकांवर गुन्हा दाखल. बदलापूर येथील नामांकित आदर्श विद्याप्रसारक संस्था कुळगाव बदलापूर या शाळेतील दोन चिमुरड्या मुलींवर शाळेतील कर्मचाऱ्यांनी अत्याचार केल्याच्या घटनेच्या विरोधात पालक आणि नागरिकांनी पुकारलेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागलं असून दगडफेक, तोडफोड असं आंदोलन पेटल्यामुळे रेल्वे सेवा तब्बल 10 तास ठप्प झाली होती. अखेरीस पोलिसांनी आंदोलकांना पांगवले आणि रेल्वे ट्रॅक मोकळा केला. मात्र यामध्ये 300 ते 400 लोकांवर गुन्हे दाखल झाले आहेत, तर 28 आंदोलकांना लोहमार्ग पोलिसांनी अटक करून कोर्टात हजर केला असता त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर यातील महिला आंदोलकांना नोटीस देऊन सोडण्यात आलं आहे. बदलापूरमधील आदर्श विद्या प्रसारक संस्था या शाळेतील दोन चिमुरड्या मुलींवर या शाळेतील सफाई कामगार अक्षय शिंदे नामक कर्मचाऱ्यांनी लैंगिक अत्याचार केला. मुलीच्या तक्रारीनंतर खासगी दवाखान्यात तिची तपासणी केल्यानंतर हा प्रकार समोर आला. या विरोधात पालक व नागरिकांनी शाळेबाहेर सकाळी 6:30 वाजता आंदोलन सुरू केलं. आंदोलन इतके पेटले की संतप्त लोकांनी शाळेची तोडफोड सुरू केली. यानंतर ते आंदोलक बदलापूर रेल्वे स्टेशनवर आले. त्यांनी रेल्वे ट्रॅकवर ताबा मिळवला. यामुळे कल्याण कर्जत रेल्वे सेवा ठप्प झाली. दरम्यान या प्रकरणी कल्याण लोहमार्ग पोलीस ठाण्यात 300 ते 400 आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले असून 28 आंदोलकांना अटक करण्यात आली आहे. यांना आज कल्याण कोर्टात हजर केलं असता 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर यातील महिला आंदोलकांना नोटीस देऊन सोडण्यात आलं आहे. बदलापूर घटनेचे संपूर्ण राज्यात पडसाद उमटू लागले आहेत. यामुळे कल्याण स्टेशन परिसरात मोठ्या प्रमाणात लोकांनी गर्दी केली होती. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
आणि आता ते जातील. काय सांगशील मित्रा, काय आता तुम्हाला घेऊन चाललेलं आहे? काल मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन तुमचं. काय आता काय सांगाल, काय काय बोलणार का? काय बोलणार, काय प्रकार आहे?
फक्त मला ट्रेन सोडून द्या, एवढंच मी पोलिसांना बोललोय. तर याच्या.